रामाला बारकं वाटतंय
हां.
होय ते कोंबडी कोकत तिथं.
तिकडेच आहे ना?
हा, आता इथून आत गेले दिसतंय. मिनिटं झाली इथे ह्यात होतं, ह्यात गेले नाही.
बॅटरी खाली होतं.
बॅटरी आणून.
आला.
बारीक तोंड आहे.
तेवढ्यातच शिरले. भरलं ते नाही माग सोन्यानं.
कुठे दिसले?
हम्म, हाय.
आत्ता
हम्म. काय आहे ते?
धामण.
धामणच आहे.
हम्म.
पुढं जागा नाही वाटत.
हम्म. तुझी काय जरा बघून घेतो. धामण आहे या.
बस काय
नाही, हाय बारकं.
रामाला बारकं वाटतंय
हां.
होय ते पळायला कसं जातात? आई पण वाटत नाही होय ते. काय नाही होत.
तर हा धामण जातीचा एक बिनविषारी साप आहे आणि याला इंग्लिशमध्ये रॅट स्नेक आणि मराठीत धामण या नावानं ओळखलं जातं. आणि आपल्या घराच्या आजूबाजूला जी अडचण असत्या त्याच्यामुळे आपल्या घराच्या आजूबाजूला साप येत असतात. तर आता या सापापासून आपल्याला कोणत्याही प्रकारचा धोका नाही आहे आणि आता याला व्यवस्थितपणे पॅक करून त्याच्या मूळ अधिवासामध्ये परत मुक्त करूया. तर आता रेस्क्यू केलेल्या या धामण जातीच्या बिनविषारी सापाला आपण त्याच्या मूळ अधिवासामध्ये परत मुक्त करूया.
लाकडात आलेलं दिसल्यावर तिथं तासभर थांबलंय, मग ह्यो इथं असेल कुठंतरी.
ते निघालेलं ही सगळी जण गेल्यावर. त्या दगडात ना आलं आणि कोंबडी खोकटायला लागली तर ते लाकडात गेलं तिथे.
तर आता रेस्क्यू केलेल्या धामण जातीच्या बिनविषारी सापाला आपण निसर्गामध्ये सोडण्यासाठी आलोय. चला तर या सापाला सोडून देऊया. तर आपल्या घराच्या आजूबाजूला हा धामण जातीचा साप किंवा शेताच्या आजूबाजूला असणं गरजेचं आणि फायद्याचं आहे आपल्या, कारण हा साप आपल्या शेतात असणारी उंदरं खाऊन टाकत असतोय. उंदरांचा उपद्रव आपल्याला होत नाही, आपल्या धान्याची नासाडी होत नाही. त्यामुळं हा साप आपल्या घराच्या आजूबाजूला असलेला किंवा शेताच्या आजूबाजूला असलेला आपल्या फायद्यासाठीच असतोय. त्यामुळं आणि घराच्या आजूबाजूला साप आल्यास त्याला मारू नका, जवळील सर्पमित्राला बोलवा किंवा वन विभागाच्या एकोणीस सव्वीस या टोल फ्री नंबरवर संपर्क साधा. तसेच माझे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.